आक्षेप घेत मतमोजणी बंद पाडली होती पण आता असं कळतय की पुन्हा मतमोजणी सुरू झाली काय एक लक्षात घ्या प्रभा पंचवीस ची मतमोजणी सुरू झाली आम्हाला अकरा तारखेला आम्हाला अकरा तारखेला जे आरोणी सही शिक्क्या सही जिथे आमचा उमेदवार त्याचे लोक उमेदवार प्रतिनिधी बुथवाल्याची सगळी लोक होती आणि निवडणूक अधिकारी होते सही शिक्ष्या गत आमच्या त्या मशीन त्या रूम मध्ये ठेवण्यात आल्या ही ती लिस्ट आहे सही शिक्क्याची हा अकरा तारखेला अकरा तारखेला आता मतमोजणीला आम्ही आलो यातला जो मशीनचा नंबर आहे आणि जो टेबलावर नंबर आलाय तो मॅच झाला पाहिजे तो एकही नंबर मॅच होत नाही एक मशीन झाली दोन झाली अशी तब्बल सतरा मशीन आपण एक हुमन माणसाकडनं चूक होते म्हणून समजून घेऊ शकतो सतरा मशीन कसे काय नंबर बदलले जातील आणि मग आम्ही त्यांना तिथं सांगतोय त्याच्यावर त्यांचं बेकायदेशीर उत्तर चालली होती मी तुम्हाला नंतर देतो आमच्याकडे हे कि आमच्याकडे बाय बाय मिस्टेक झाली निवडणूक आयोगाला कोणतीही चूक अपेक्षित नाही हा त्यांचा निष्काळजीपणा आहे त्याच्यामुळे ज्या मशीन आम्हाला दिल्या होत्या आता त्यांचं म्हणणं ही प्रभाग पंचवीस पंचवीस लिहिले आणि सत्तावीस ची आली तेही आम्ही बघितलं मुळामध्ये जर तुम्ही मशीन बदलल्या तर काही टेक्निकल आले असतील तुम्ही तातडीने उमे, उमेद उमेदवारांना बोलवायला पाहिजे होतं त्यांच्या प्रतिनिधींना बोलवायला पाहिजे होतं तसं न करता परस्पर मशीन बदलल्यात परस्पर मशीन बदलण्याचा प्रश्न तुम्हाला अधिकार कुणी दिला आणि हे आम्ही मागत असताना एकतर तुम्हाला मीडियाला हात आणून देत नाही कॅमेरा हात आणून देत नाही कारण का यांना आतलं कुठलीच प्रक्रिया बाहेर येऊ नये म्हणून या गोष्टी आहेत त्याच्यानंतर आता दोन चार त्यांनी दाखवल्यानंतर आता ज्या मशीन सुरू केली पुन्हा त्याचं सीलच नाहीये म्हणजे ही कुठली पद्धत काही उत्तर आलेलं नाहीये प्रशासन म्हणतात की ही ग्रॅमिटल मिस्टेक आहे आम्ही तुम्हाला नंतर उत्तर देऊ असं चालत नाही त्यांना मी लेखी दिले लेखी सुद्धा लिहून दे म्हणजे प्रत ची देत नव्हते मला वर चढावं लागलं तुम्ही बहिष्कार टाकलाय का हो आम्ही बहिष्कार टाकलो भाजप सोडून सगळ्या उमेदवार बाहेर आलेले ज्या उमेदवारांना घरामध्ये उभं केलं नाही जे लोकांच्या संपर्कात नाही त्या मशीन आणि ज्या मशीन आमच्या आहेत त्या वेगळ्या मशीन तुम्ही समोर उभं करताय ही कुठली पद्धत आहे लोकांना वेगळं समजता म्हणजेच निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासन लोकशाहीचा गळा दाबण्याचा हा प्रयत्न आहे आणि जर त्यांना अशाच पद्धतीने गळा दाबायचा आहे तर त्यांचा हा विजय त्यांना लखला आम्ही भिकेत दिला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान माल मानणारे आहोत लोकशाहीने आम्ही त्यांना प्रत्येक टेक्निकली अर्ज दिला त्याची रिस्यू घेतली आणि हे बघा कायदेशीर लढायला आज गेला आणि उद्या लढायला यश मिळत नाही त्याला आम्हाला थांबावं लागणार आहे मग याची लाज यांना ठेवायला पाहिजे होती आणि त्याचीच पळवाट काढून लोकशाही आता अजून काय राहिलं मत चोरी मत चोरी केलेली आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे लोकशाहीने त्यांना निवडणूक घ्यायची नाही आणि त्याला साथ द्यायला भाजप सोबत राज्य निवडणूक आयोग म्हणजे निवडणूक अधिकारी आणि पोलीस प्रशासन मस्तपैकी छान बेकायदेशीर पद्धतीने प्रक्रिया झाली पोलिसांचं काम काय कायदे सुव्यवस्था प्रस्थापित करणे तुम्ही लिगल गोष्टीला का थांबवताय हो था? करता दमदाटी करताय कशासाठी आणि अधिकाराची जी उत्तर आहेत ती पोलिसांनी नाही द्यायची पोलीस वकील आहेत का पोलिसांना अधिकार दिलेला आहे का ती उत्तर म्हणजे निवडणूक अधिकारी देईल यांना जमलं नाही तर कलेक्टरांना बोलवा कलेक्टरांना नाही जमलं तर त्यांच्यावरती कोण असतील त्यांना बोलवा एवढा जर तुम्हाला कायदा समजत नसेल तर कशाला निवडणूक घेता तुम्ही कशाला आय पी एस अधिकारी आणि पोलीस अधिकारी बनताय लिटरली सांगते लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम आहे आम्ही सगळेजण बाहेर पडलेलो आहोत आम्ही पण प्रभाग पंचवीसच्या मतमोजणीवर बहिष्कार टाकून बाहेर पडलेलो आहोत थोड्या वेळाने लोकशाहीचा गळा दाबलेला निकाल तुम्हाला मिळेल त्यांनी त्यांचा गुलाल उधळवा कारण का ते चोरटे भुरटे मत आहेत त्यांना त्यांचा विजय लखला 听你。